Solapur Lok Sabha मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मोहोळ तालुक्यातील यावली आणि कुरणवाडी या गावांना भेटी देऊन अतिवृष्टीग्रस्त शेतकरी व ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. या भेटीदरम्यान शेतकऱ्यांनी पिकांचे, घरांचे आणि जनावरांचे झालेले मोठ्या प्रमाणावर नुकसान सांगत अद्याप अनेकांना कोणतीही आर्थिक मदत न मिळाल्याची व्यथा व्यक्त केली. खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, अतिवृष्टीमुळे शेतकरी प्रचंड आर्थिक संकटात सापडले आहेत. सरकारने दिवाळीपूर्वी सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत जमा करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र दिवाळी उलटून गेली तरीही अनेकांच्या खात्यात एक पैसाही जमा झालेला नाही. काहींना तुटपुंजी रक्कम देऊन सरकारने केवळ कर्तव्यपूर्तीचा दिखावा केला आहे. शासनाच्या आश्वासनानंतर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी दिवाळी गोड होईल अशी अपेक्षा ठेवली होती, परंतु त्यांच्या अंगणात अजूनही काळोखच आहे. सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर संपूर्ण भरपाई तातडीने जमा करण्याची प्रक्रिया गतिमान करण्यासाठी तसेच तांत्रिक कारणांमुळे प्रलंबित असलेल्या प्रकरणांची तात्काळ सोडवणूक करण्यासाठी आणि मदत वितरणाला गती देण्यासाठी आवश्यक उपाययोजना राबवाव्यात, यासाठी खासदार प्रणिती शिंदे लवकरच जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत. दरम्यान खासदार प्रणिती शिंदे यांनी यापूर्वीच मुख्यमंत्री यांच्याकडे पासष्ट मिलीमीटर पावसाची अट रद्द करून सरसकट पंचनामे करण्याची मागणी केली होती. त्यांच्या सततच्या पाठपुराव्यानंतर सरकारने ती अट रद्द केली असून त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. याबाबत ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी खासदार प्रणिती शिंदे यांचे आभार मानले. शेवटी खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर संपूर्ण मदत पोहोचेपर्यंत माझा पाठपुरावा सुरूच राहील. या गावभेट दौऱ्यात तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळी, जिल्हा उपाध्यक्ष राजेश पवार, सरपंच विकास गिड्डे, जिल्हा समन्वयक मनोज येलगुलवार, सिद्धेश्वर जाधव, दत्तात्रय गायकवाड, संभाजी दळवी, अभिजित दळवी, विष्णू गिड्डे, अशोक जाधव, विजय सावंत, शबाना कोरबू, दिलीप वागज, बाबा गाडे, अण्णा राऊत यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.